Hello friends, me Manisha, Marathi kitchen with मनीषामध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर हे बघा, मी आज तुमच्यासाठी काय घेऊन आलेली आहे, मकर संक्रांतीनिमित्त तिळगुळाच्या खमंग खुसखुशीत अशा पुऱ्या. अगदी झटपट होतात या पुऱ्या आणि बरेच दिवस टिकतात, 7 ते 8 दिवस आरामात टिकतात या पुऱ्या. त्यामुळे तुम्ही नक्की बनवून बघा आणि वाणानिमित्त तुमच्या घरी येणाऱ्या तुमच्या मैत्रिणींना बनवून अशा छान छान खमंग खुसखुशीत पुऱ्या नक्की खिलवा, त्यांना नक्की आवडतील. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. हे बघा, चला व्हिडिओ स्टार्ट करूया आणि बनवूया तिळगुळाच्या खमंग खुसखुशीत अशा पुऱ्या. आणि प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत फुल वॉच करा. तर चला व्हिडिओ स्टार्ट.
बघा करूया.
तिळगुळाच्या खमंग खुसखुशीत पुऱ्या बनवण्याकरता आपण साहित्य बघूया. तर साहित्यामध्ये मी घेतलेलं आहे 1 कटोरी गूळ घेतलेला आहे, 1 कटोरी गव्हाचे पीठ आहे, 1 कटोरी तीळ आहे आणि थोडीशी विलायची. फक्त 3 ते 4 साहित्यामध्ये आपण ह्या पुऱ्या बनवणार आहोत आणि ह्या पुऱ्या खूपच खुसखुशीत होतात आणि बरेच दिवस टिकतात सुद्धा. तर या तीळ संक्रांतीला नक्की बनवा अशा वेगळ्या तिळगुळाच्या पुऱ्या. तर चला स्टार्ट करूया. तर सर्वात प्रथम आपल्याला तीळ जी आहे तव्यावर छान असं भाजून घ्यायचं आहे.
तर हे बघा.
आता आपण तीळ भाजून घेऊया. छान असं भाजून घ्यायचं आहे आणि अगदी झटपट होतात, जास्त वेळ सुद्धा लागत नाही या पुऱ्या बनवण्याकरिता. तर आता घरोघरी महिलांची तीळ संक्रांतीची तयारी सुरू झाली असेल, वाण घेण्याची तयारी सुरू झाली असेल आणि तिळगुळ, तिळगुळाचे लाडू, तिळाच्या करंज्या असे वेगवेगळे पदार्थ बनवण्याची तयारी सुरू असेल घरोघरी महिलांची. तर त्यासोबतच अशा नवीन आणि हेल्दी तिळगुळाच्या पुऱ्यासुद्धा तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडतील. आणि आपल्या मैत्रिणींना अशा पुऱ्या बनवून खायला द्या, त्यांनासुद्धा आवडतील. तर हे बघा, तीळ अशा प्रकारे छान भाजून घ्यायचे आहेत. मकर संक्रांत हा महिलांचा एकदम फेवरेट सण आहे, कारण घरोघरी महिला जातात, एकमेकांच्या घरी जातात आणि मग एकमेकांना भेटतात, गप्पा गोष्टी करतात. त्यामुळे खूप छान महिलांचा एकदम प्रिय सण आहे हा आणि असायलाच पाहिजे, कारण रोजच्या दगदगीतून धावपळीतून थोडा निवांत वेळ मिळतो या सणानिमित्त. त्यामुळे खूप चांगला सण आहे हा महिलांकरिता, मला सुद्धा फार आवडतो. तर हे बघा, तीळ आपले ऑलमोस्ट भाजून झालेले आहेत. असा तळतळ करण्याचा आवाज आला पाहिजे. हे बघा, म्हणजे समजून घ्या असे तीळ भाजून झालेले आहेत. असा आवाज आला की समजून घ्या की तीळ भाजून झालेले आहेत. आता गॅस बंद करून द्यायचा आहे. तर हे बघा, आपण तीळ छान भाजून घेतलेले आहेत. आता आपण मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहे ते तीळ आणि सोबतच यामध्ये आपण गूळसुद्धा ॲड करणार आहोत आणि विलायचीसुद्धा. हे सर्व साहित्य छान आपण मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे.
हे बघा, तिळगुळ आणि विलायची मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेली आहे.
आता आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे हे आणि आता आपण पीठ भिजवून घेऊया. तर यामध्येच आता आपल्याला टाकायचं आहे 1 कटोरी गव्हाचे पीठ आणि थोडंसं मीठ. आणि आता आपण हे अगोदर छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आवश्यकतेनुसार पाणी टाकून एक घट्ट डो मळून घ्यायचा आहे, पीठ भिजवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे थोडं पाणी टाकूया. हे बघा, मी सर्व छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून पीठ भिजवून घेऊया. तर हे बघा, मी अशा प्रकारे छान पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता आपण हे 10 मिनिटं रेस्ट करण्याकरता ठेवूया. बघा, 10 मिनिट झालेले आहेत, पीठ छान आपलं सेट झालेलं आहे. आता आपण एक मोठा गोळा घ्यायचा आहे आणि आता आपण एका वेळेस 4 पुऱ्या करणार आहोत. हे बघा, असा मोठा गोळा घेऊन एक आपण पुरी बनवणार आहोत. हे बघा, आणि तेल लावायचं आहे दोन्ही साईडनी. आपण ही पुरी करताना कोरड्या पिठाचा अजिबात वापर करणार नाही आहोत, कारण कोरड्या पिठाचा जर आपण वापर केला तर मग पुऱ्या तळताना तेलामध्ये पावडर पूर्ण मिक्स होतं आणि मग तेल जे आहे पूर्ण काळं होतं. त्यामुळे अशा प्रकारे थोडं तेल लावून एक मोठी पुरी आपण लाटून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्या घरी हे बघा, माझ्याकडे अशा प्रकारची एक वाटी आहे. तुमच्याकडे ज्या पण आकाराची वाटी अवेलेबल असेल त्या वाटीच्या सहाय्याने आपण आता पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. हे बघा, म्हणजे एका वेळेस आपल्या 3 ते 4 पुऱ्या अगदी सहजतेने होतील, म्हणजे फार वेळसुद्धा लागणार नाही, अगदी झटपट होतील. हे बघा, मी 4 पुऱ्या एका वेळेस पटकन करून घेतल्या आहेत. आणि दुसरा फायदा हा की अगदी परफेक्ट गोल आकारामध्ये होतात, याचा आकारसुद्धा अगदी परफेक्ट होतो, त्यामुळे डबल फायदा आहे. अशा प्रकारे एक मोठी पोळी करा आणि त्याच्या अशा प्रकारे वाटीच्या साहाय्याने कट करून पुऱ्या करून घ्या. हे बघा, अशा प्रकारे हे बघा, अशा प्रकारे सर्व पुऱ्या रेडी करून घ्यायच्या आहेत. बघा, अशा प्रकारे मी सर्व पुऱ्या रेडी करून घेतलेल्या आहेत आणि तेलसुद्धा गरम झालेलं आहे. तर आता आपण आपल्या पुऱ्या तळून घेऊया तिळगुळाच्या खमंग खुसखुशीत. आणि ह्या पुऱ्या बरेच दिवस टिकतात सुद्धा, 7 ते 8 दिवस अगदी छान राहतात ह्या पुऱ्या. दुसऱ्या साईडने सुद्धा तळून घेऊया. हे बघा, अगदी झटपट तळून सुद्धा झाल्या. हे बघा, अशाच प्रकारे सर्व पुऱ्या तुम्ही तळून घ्या. हे बघा, बाकीच्या सुद्धा मी अशा तळून घेत आहे. हे बघा, गॅसची फ्लेम मीडियम ठेवा. तर हे बघा, अशा प्रकारे सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. हे बघा, तिळगुळाच्या खमंग खुसखुशीत अशा पुऱ्या तळून रेडी झालेल्या आहेत. हे बघा, तर चला आता आपण सर्व करूया. तर या खायला गरमागरम तिळगुळाच्या खमंग खुसखुशीत पुऱ्या आणि बनवून बघा, खूपच टेस्टी होतात आणि 7 ते 8 दिवस टिकतात या. हे बघा, तर हे बघा, दिसायला सुद्धा किती मस्त दिसत आहेत. आणि मी तोडून दाखवते तुम्हाला एक किती खुसखुशीत झाल्या आहेत. हे बघा, हे बघा, इतक्या खुसखुशीत झाल्या आहेत. तर नक्की बनवून बघा आणि माझा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. तर माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका टेस्टी, हेल्दी आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. तेव्हापर्यंत माझं channel Marathi kitchen with Manisha बघत राहा. आणि जर तुम्ही नवीन असाल तर माझं channel Marathi kitchen with Manisha या चॅनलला प्लीज सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. Thank you, bye bye, have a nice day.